नमस्कार मंडळी, मी Aapla Omkar Kadam ह्या आपल्या यूट्यूब ब्लॉग चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. तर आज मी आलो आहे नवी मुंबई शहरातील खारघर या शहरात, जिथे आशिया खंडातील 2 नंबरचे सर्वात मोठे हरे राधाकृष्ण मंदिर म्हणजेच ISCON Temple उभारण्यात आले आहे. तर चला मग आज माझ्या व्लॉगच्या माध्यमातून इस्कॉन टेम्पलचा परिसर आणि ISCON Temple explore करू आणि श्री राधाकृष्णांचं ठाकूरजींचं दर्शन घेऊ. मागे पाहू शकता, माझ्या मागे इस्कॉन टेम्पलचा एंट्रन्स तुम्हाला दिसत असेल. आपण त्या एंट्रन्सने एंट्री करू आणि मग मंदिरामध्ये प्रवेश करू. तर गेटने एंटर केल्यावरती आपल्याला समोर असं दृश्य दिसतं मंदिराचं. मंदिरात एंट्री करण्यापूर्वी आपण इथे जे पाण्याची सोय केली आहे तिथे आपण आपले हातपाय धुवू आणि मग त्यानंतर आपण मंदिरामध्ये एंटर करू. थोडं डोक्यावरती पण पाणी मारून घेतो. हातपाय तर आता धुवून झाले आहेत. चला तर मग आपण आता मंदिरामध्ये एंटर करू. तुम्ही पाहू शकता किती सुंदर परिसर आहे मंदिराचा. अजूनही काही बांधकाम उर्वरित आहे, त्याचं बांधकाम अजूनही सुरू आहे. अतिशय सुंदर असं दृश्य दिसतं आपल्याला मंदिरात आल्यावरती आणि थोडं वरती गेल्यावरती अजून थोडं सुंदर दृश्य तुम्हाला पाहायला भेटतील. सुरुवातीला मंदिरात जाऊन आपण श्री राधेकृष्णांचं दर्शन घेऊ, त्यानंतर मी तुम्हाला संपूर्ण मंदिराचा बाहेरील परिसर एक्सप्लोअर करून दाखवतो. तर आता आपण मंदिरात जात आहोत. संपूर्ण मंदिर तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर असं संगमरवरी दगडामध्ये उभारण्यात आलं आहे आणि अतिशय सुंदर असं कोरीवकाम केलेलं आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे. जसं जसं आपण मंदिराच्या जवळ येतो आहे तसं तसं श्री राधाकृष्णांच्या भजनांचे स्वर आपल्या कानावर पडत आहेत. तर आपणही त्या भक्तिमय वातावरणात सहभागी होऊ आणि या भजनाचा आनंद घेऊ. मंदिराच्या डाव्या बाजूने मी मंदिरामध्ये प्रवेश करत आहे. तुम्ही बघू शकता बाजूचा परिसर. हे तुम्हाला जे दिसत आहे ते भक्ती वेदांत आहे, विश्रामगृह. आणि आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करत आहे. तुम्ही मंदिरात पाहू शकता, खूप उत्तम असं श्री राधेकृष्णाचं भजन चालू आहे आणि सर्व भक्त या भजनामध्ये दंग आहेत. मी मंदिरात आल्या आल्याच श्री राधेकृष्णांचं दर्शन घेतलं होतं. त्यानंतर काही वेळाने मंदिराचे सर्व गाभारे बंद करण्यात आले. कदाचित दुपारच्या आरतीची तयारी करण्यासाठी त्यांनी सर्व गाभारे बंद केले होते आणि ते आता सर्व गाभारे पुन्हा एकदा आरतीसाठी खुले करण्यात येणार आहेत. आणि हा क्षण पाहण्यासाठी सर्व भक्त इथे खूप आतुर झाले आहेत आणि हा क्षण तुम्हाला माझ्या ब्लॉगच्या माध्यमातून देखील पाहता येणार आहे.
सर्व भक्त पुन्हा एकदा श्री राधेकृष्णांचं दर्शन घेण्यासाठी आतुर झालेत आणि तयार आहेत. गाभाऱ्याचे पडदे बाजूला होताच सर्व भक्तांचा उत्साह आणि जोश खरंच खूप पाहण्यासारखा होता. ही सर्व मंडळी अगदी सकाळपासून, जेव्हा दर्शन चालू होतं तेव्हापासून आरती संपेपर्यंत राधेकृष्ण भजनाची सेवा इथे देत असतात. तुम्ही इथे पाहू शकता, तुम्हाला इथे प्रत्येक भिंतीवरती कृष्ण जीवनातील कृष्णलीला, कृष्णकथा तुम्हाला या भिंतींवरती मूर्ती स्वरूपात कोरलेल्या पाहायला मिळतात. इथे या ताई संध्याकाळच्या पूजेची तयारी करत आहेत. चला, आता आरती संपली आहे, आपण आता प्रसाद घेऊ आणि बाहेर निघू. तुम्ही पाहू शकता, हा मंदिराचा पूर्ण सभागृह आहे, ज्याला पूर्णपणे कोरीव काम केलेलं आहे आणि पूर्णपणे संगमरवरी दगडापासून बनवलेलं बांधकाम आहे. अतिउत्तम असं कोरीव काम. आणि जेव्हा संध्याकाळी इथे पूर्ण लाईट्स लागतात तेव्हा ह्या सौंदर्यात आणखीन भर पडत असते. चला तर मग आता आपण मंदिरातून एक्झिट घेऊ आणि मंदिराचा बाहेरचा परिसर एक्सप्लोअर करू. हा मंदिराचा पूर्ण बाहेरचा परिसर आहे. तुम्ही पाहू शकता, मंदिराच्या वरच्या भागातून बाहेरचं दृश्य किती सुंदर दिसतं आहे.
मंदिराच्या वरच्या भागातून दिसणारा हा संपूर्ण परिसर.
तुम्हाला सुद्धा जर ह्या ISCON Temple ला भेट द्यायची असेल तर खारघर स्टेशनवरून इथे येण्यासाठी दोन ऑप्शन आहेत. एक म्हणजे शेअरिंग ऑटो आणि दुसरा म्हणजे बस सेवा. चला तर मग मी तुर्तास तुमची रजा घेतो. पुन्हा एकदा भेटू पुन्हा एकदा नव्या विषयासोबत नवीन ब्लॉगमध्ये.